महाड नगर परिषदेने शहरातील धोकादायक इमारतींची यादी नुकतीच जाहीर केली आहे. यामध्ये अठ्ठावीस निवासी व दोन शासकीय इमारतींचा समावेश करण्यात आला आहे. पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे धोकादायक इमारत खचू शकते किंवा पडण्याची शक्यता असते. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनाच्या बांधकाम विभागाने शहरातील धोकादायक इमारतींचा सर्वे करून त्यांना नोटिसा बजावल्या आहेत. याविषयी मुख्याधिकारी धनंजय कोळेकर काय म्हणाले ते पाहूया.
महाड शहरामध्ये सध्या धोकादायक इमारतींची संख्या संख्येनुसार एकतीस आहे. नवीन चार चार वाढ झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही बांधकाम विभागामार्फत स्थळ पाहणी करून त्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायचं आहे आणि ती जर इमारत स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक असल्यास ती रहिवासमुक्त करण्याचे आम्ही आवाहन केलेले आहे. याशिवाय आम्ही नगरपालिकेमार्फत वर्तमानपत्रातसुद्धा नोटीस देण्यात आली. आगामी पाऊस काळात जर अतिवृष्टी झाली त्यामुळे इमारत खचण्याचा वगैरे धोका असतो, धोकादायक इमारती, तर त्या अनुषंगाने स्ट्रक्चरल ऑडिट करून त तात्काळ खाली करण्यासंदर्भात आम्ही पेपरमध्येही नोटीस देण्यात आली.